आपल्या राज्यात एक असा समाज आहे ज्यामध्ये दगडांचे खांब उभारून तो पूर्वजांचं स्मरण करतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग एकशे पंधरावा आणि आज मी बोलतोय गडचिरोली जिल्ह्यातील माडिया गोंड समाजाच्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर दगडांच्या खांब उभारण्याच्या प्रथेबद्दल. ही प्रथा अनोखी आहे. ही परंपरा त्यांच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा एक भाग आहे. मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या आत्म्याला आदर देण्यासाठी हे खांब उभारले जातात. या परंपरेनुसार मृत व्यक्तीच्या गावाजवळ किंवा जंगलात किंवा निवडक ठिकाणी दगडांचे खांब उभारले जातात. हे खांब दगडांपासून बनवले जातात आणि त्यावर कोरीव काम, चित्र किंवा प्रतीके काढली जातात. या कलाकृतींमध्ये मृत व्यक्तींच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या घटना, त्याचं व्यक्तिमत्व किंवा सामाजिक योगदान दाखवलं जातं. काही खांबांवर पशुपक्षी, शेती, शिकार किंवा पारंपरिक नृत्य यांसारख्या थीम्स कोरल्या जातात, ज्या माडिया गोंड समाजाच्या जीवनशैलीशी संबंधित असतात. ही परंपरा माडिया गोंड समाजात प्राचीन काळापासून चालत आली आहे. गावकरी या खांबाजवळ पूजा विधी करतात. ही प्रथा आजही गडचिरोलीमध्ये जिवंत आहे, पण आधुनिकतेच्या प्रभावामुळे आणि जंगलतोड यामुळे ती काहीशी मागे पडत चालली आहे. तरीही माडिया गोंड समाज आपल्या या परंपरेचं जतन करण्यासाठी प्रयत्नशील आहे. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.